Hello everyone, myself Dr. Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pavni, District Bhandara. Today we are going to discuss on dysmenorrhea. What is dysmenorrhea, the causes of dysmenorrhea and what treatment we should take for the dysmenorrhea. For the dysmenorrhea it means the severe pain in abdomen, severe pain in low back, pain in thighs, pain in legs during menstrual cycle. म्हणजे मेन्स्ट्रुअल पिरियड्सच्या वेळेस पोटामध्ये दुखणं, कमरेमध्ये दुखणं, पायामध्ये दुखणं आणि विकनेस, थकवा हे त्याचे लक्षणं मोस्टली असतात. अनेक आमच्याकडे पेशंट येतात, ते सांगतात की मुलींना दर महिन्याला पिरियड्स आमच्या मुलींना आलं तर खूप जास्त त्यांना पोटात दुखतं, दर महिन्याला आम्हाला त्यांना मेडिसिन टॅबलेट हे द्यावं लागतात. काही काही पेशंट तर इतकं त्यांना सिव्हिअर हा त्रास राहतो की त्यांना पोट आणि दुखण्यासोबत त्यांना खूप जास्त वोमिटिंग असतात, लूज मोशन असते आणि चक्कर येणं, खूप विकनेस, उठूसुद्धा शकत नाही. 2-3 दिवस त्यांना घरीच राहावं लागतं. मग कोणी स्कूल गोईंग गर्ल्स असतात, कोणी कॉलेज गोईंग गर्ल्स असतात, कोणी वर्किंग वुमन असतात. तर अशा केसेसमध्ये मग त्यांना काम सोडून, शाळा कॉलेज आपलं सोडून त्यांना घरी 2-3 दिवस आराम करावा लागतो किंवा डॉक्टरकडे जावं लागतात. काही पेशंट माझ्याकडे मधात एक पेशंट होती जिला दर महिन्याला IV लावावं लागायचं, सलाईन इतकं वोमिटिंग व्हायच्या तिला की ती पूर्ण गळून जायची की तिला म्हणजे अनकॉन्शियस होईपर्यंत, म्हणजे बेहोश होईपर्यंत तिला वोमिटिंग व्हायच्या. तर तिला प्रत्येक महिन्याला सलाईन IV लावल्याशिवाय तिला पर्याय नव्हता. तर जेव्हा तिने होमिओपॅथीचं माझ्याकडे आली आणि कंटिन्यू तिने 4-5 ते 5 महिने औषध होमिओपॅथीचं घेतलं, तिचा हा आजार पूर्णपणे बरा झाला आणि तिला आता कुठलाच हा त्रास नाही आहे. तर डिस्मेनोरिया कशामुळे होतो बघा, तर डिस्मेनोरियाचे अनेक कारणं आहे. डिस्मेनोरिया म्हणजे कॉमनली हे सिम्पटम आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला पेन असतं, दुखणं असतं, वोमिटिंग, मळमळसुद्धा हे राहू शकतं, चक्करही राहू शकतं, कमरेचं पायाचं दुखणं असतं आणि पोटाचं ड्युरिंग मेन्स्ट्रुअल सायकल म्हणजे तुमच्या पिरियड्सच्या वेळेस. तर याचे खूप कारणं आहेत. सगळ्यात मोस्ट कॉमन जे कॉज आहे बघा PCOD. जर तुम्हाला PCODचा त्रास असेल म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज, म्हणजे तुम्हाला कुठेतरी हार्मोनल इम्बॅलन्स तुमच्या बॉडीमध्ये आहे. मग त्याच्यामुळे एक तर तुमचे पिरियड्स रेग्युलर जरी येत असेल तरी तुम्हाला त्रास होऊ शकतो किंवा तुमचे पिरियड्स लेट येत असतील 2-2 3-3 महिन्यांनी तेव्हासुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो. परत तुम्हाला थायरॉईड जर असेल, थायरॉईडमुळे सुद्धा हार्मोन्स हे इम्बॅलन्स होतात. प्रोस्टाग्लँडिन नावाचं सुद्धा हार्मोन आहे ज्याचं एक्सेसिव्ह जर तयार होत असेल प्रमाणामध्ये तर त्याच्यामुळे सुद्धा वोमिटिंग्स होणं, पोटामध्ये दुखणं, हे सगळं त्याचं इम्बॅलन्स, प्रोस्टाग्लँडिनमध्ये कुठलंही इम्बॅलन्स जर झालं ना तर तुम्हाला नक्कीच डिस्मेनोरियाचा त्रास होऊ शकतो. तर हे नॉर्मल करण्यासाठी होमिओपॅथीचं औषधी खूप चांगलं. तुम्ही दुखण्याच्या गोळ्या किती दिवस घेणार? अनेक पेशंट येतात की गोळी खाल्ली की ते 2-4 दिवस बरं राहतं, परत नेक्स्ट मंथला ते तसंच होतं. तर तुम्हाला जर दुसरा कुठला आजार असेल, तुम्हाला फायब्रॉईड जर असेल, युटेरसमध्ये फायब्रॉईड असेल, तुम्हाला जर पॉलिप असेल, तुमचं एंडोमेट्रियममध्ये कुठं स्वेलिंग असेल, तुमच्या युटेरसमध्ये आतून वगैरे कुठं जर सुजन आलेली असेल, त्याच्यामुळे सुद्धा हा त्रास होऊ शकतो. वर्किंग वुमेन्सला पण होऊ शकतो हा त्रास.
जर कुठलं तुम्हाला सिस्ट असतील, पॉलिप झालेला असेल, अनेक असे आजार आहेत बघा युटेरसशी रिलेटेड ज्याच्यामुळे तुम्हाला डिस्मेनोरिया होऊ शकतो. म्हणून जर तुम्हाला असा जर त्रास असेल ना तर नक्कीच याच्याकडे दुर्लक्ष करण्यासारखं नाही की गोळी घेते मी 2 दिवस, मग आईवडील काय करतात पुष्कळ मुलींना हे घे दुखण्याची गोळी घे आणि आराम कर घरी. परंतु जर कुठला त्याच्या मागे जर काही कॉज असेल, ते रिझन असेल, ते शोधणं खूप आवश्यक आहे. तर तिला जर आपल्याला काही इन्व्हेस्टिगेशन त्याच्यासाठी करावं लागलं, जसं थायरॉईडची टेस्ट आहे किंवा एखादी सोनोग्राफी आहे, हिमोग्लोबिन जर तुमचं कमी असेल, जर तुम्हाला ॲनिमिया असेल, मग तो सिकल सेल ॲनिमिया असो किंवा आपला कॉमनली जो ॲनिमिया आहे ज्याच्यामध्ये तुमचं हिमोग्लोबिन कमी होतं, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला डिस्मेनोरियाचा त्रास हा होऊ शकतो. तर आपलं जर हिमोग्लोबिन कमी असेल तर आपल्याला हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी आपल्याला आपल्या आहारामध्ये बदल करावे लागतील, आपल्याला हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी काही औषधं घ्यावं लागतील. वेळ प्रसंगी जर खूप जास्त हिमोग्लोबिन तुमचं कमी असेल, जर 6च्या खाली हिमोग्लोबिन असेल तर ब्लड ट्रान्सफ्युजन हे करावं लागतं. जर 6 ते 6च्या वरती समजा 7, 8, 10पर्यंत आहे तर आपण काही इंजेक्शन्समुळे सुद्धा हिमोग्लोबिन वाढू शकतो किंवा औषधांमुळे सुद्धा. परंतु तुम्हाला ते घेणं आवश्यक आहे, तुम्हाला डॉक्टरकडे जाणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणाल की मी गोळी घेते आणि घरी राहते, मग नंतर जेव्हा आजार वाढतात तेव्हा मग आपण डॉक्टरकडे जातो, मग सोनोग्राफी करतो, MRI करतो, सगळ्या तपासण्या करतो. पण या आजाराकडे दुर्लक्ष करण्यासारखं हे नाही आहे. काय कारण आहे त्याच्यामागे हे शोधणं आवश्यक आहे, त्याच्यानुसार आपल्याला ट्रीटमेंट घेणं जरुरी आहे. आणि होमिओपॅथीमध्ये एवढ्या चांगल्या औषधी आहे या प्रॉब्लेमसाठी. अनेक असे पेशंट आहे ज्यांना आता ट्रीटमेंटही बंद आहे तरी त्यांना काही त्रास नाही आहे. अनेक अशा मुली यायच्या की समजा तिला पिरियड्स मेन्सेस आले तर आजूबाजूच्या सगळ्या घरांना माहीत होऊन जायचं की हिला आता मेन्सेस आलेले आहे. कशामुळे? तर तिला इतक्या साऱ्या वॉमिटिंग व्हायच्या की तिला ते सगळ्यांना म्हणजे कळून जायचं की हिला वॉमिटिंग होत आहे, हिला एवढा त्रास होता, रडायची ओरडायची. पण आज तिला कुठलाच त्रास नाही आहे with the help of homeopathic medicine, ज्याचं कुठलं काही साईड इफेक्ट नाही आहे. नॅचरली तुमचे जे हार्मोन्स आहे हे नॉर्मल करतं आणि जो आजार आहे तुमचा त्याच्या मुळाशी जाऊन होमिओपॅथीच्या औषधी काम करतं आणि तुमची इम्युनिटीसुद्धा वाढवतं. तर नक्कीच असा जर त्रास डिस्मेनोरियाचा जर तुम्हाला असेल तर नक्कीच आपण होमिओपॅथिक औषधाचं ट्रीटमेंट नक्कीच घेतलं पाहिजे त्याच्यामध्ये, आणि सोबत आपलं योग्य डाएट. आणि जर तुम्हाला PCOD आणि थायरॉईडसारखा जर हार्मोनल इम्बॅलन्स असेल तर डाएट, मेडिसिनसोबत तुम्हाला थोडं योगा करणं खूप आवश्यक आहे. विदाऊट योगा तुम्ही कितीही मेडिसिन घ्या, तुमचं PCOD thyroid, मी वारंवार सांगते पेशंटला, तुम्हाला जर ओबेसिटी आहे सोबत जर तुम्हाला थायरॉईड PCOD आहे तर तुम्हाला योगा करणं खूप आवश्यक आहे. मग आमच्याकडे जेव्हा पेशंट येतात आम्ही सांगतो त्यांना का कुठला योगा करायचा आहे जो तुमच्या हेल्थसाठी, आरोग्यासाठी योग्य राहील. तर medicines with proper diet and with the help of yoga.